Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. सरफेस एरिया आणि व्हॉल्यूम हा चॅप्टर तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. लास्ट एक्झाम्पल आहे तुमचं सिक्स्टीन पॉईंट टू मधला, खूप इम्पॉर्टंट आहे. फोर मार्क्ससाठी एक्झाममध्ये विचारलं जाईल. हे एक्झाम्पल बघून बिलकुल घाबरून जाऊ नका. काही विद्यार्थ्यांना उदाहरणाचा अर्थ कळत नाही, त्यामुळे ते सोडवू शकत नाही. आपण पहिले एक्झाम्पलचा अर्थ समजून घेऊया आणि मगच एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. तर काय म्हणतात ते, find the area of sheet required to make a cylindrical container. काय करायचं आहे आपल्याला, एक सिलेंड्रिकल कंटेनर अशा पद्धतीने बनवायचं आहे. मग ते म्हणतात की हे सिलेंड्रिकल कंटेनर बनवण्यासाठी काय म्हणतायत ते, find the area of sheet. एक पत्र पत्रा, शीट म्हणजे पत्रा किती लागणार आहे, सिलेंड्रिकल कंटेनर बनवायचा आहे, त्याला एकूण किती पत्रा लागणार आहे हे त्यांनी विचारलेलं आहे. म्हणजे तुम्हाला काय विचारलं हे समजलंय. Which is open at one side, सगळ्यात महत्त्वाचं, वरचं तोंड काय आहे त्याचं डायरेक्ट ओपन आहे, त्याच्यामुळे इथला प्रश्न सुटलेला आहे तुमचा. तुम्हाला काय सांगितलं आहे, सिलेंडर कोणत्या तीन गोष्टींनी बनलेला आहे, हे वरचा एक कर्व, वरचा एक सर्क्युलर रिजन, खालचा एक सर्क्युलर रिजन आणि हा कर्व सरफेस एरिया, या तीन गोष्टींनी बनलेला आहे. पण यांनी इथे आपल्याला एक अट दिलेली आहे की वरचं तोंड आहे ह्या सिलेंड्रिकल शेप जे कंटेनर आहे त्याचं वरचं तोंड ऑलरेडी ओपन आहे, म्हणजे हा सर्कल इथला गायब झालेला आहे, हे लक्षात घ्या. Which is open at one side and whose diameter is twenty-eight centimeter. आणि त्याचा डायमीटर जे दिलेला आहे आपल्याला, किती पूर्ण डायमीटर दिलेला आहे, ट्वेंटी एट सेंटीमीटर हा त्याचा डायमीटर दिलेला आहे. मग ह्या डायमीटरवरून आपण रॅडियस फाइंड करू शकतो. ओके, अँड हाईट, आणि ह्या कंटेनरची तुमची जी हाईट आहे ती किती दिलेली आहे, ट्वेंटी सेंटीमीटर ही हाईट दिलेली आहे. ही एच आहे आणि हा तुमचा काय आहे, डायमीटर इथे दिलेला आहे. Find the approximate area of the sheet required to make a lid of height two centimetre for this container. ह्या कंटेनरला आपल्याला एक झाकण बनवायचं आहे आणि त्या झाकणाचं जे दिलेलं आहे हाईट, त्या झाकणाची हाईट किती पाहिजे तुमची, टू सेंटीमीटर एवढी हाईट पाहिजे. मग असं जा त्या झाक म्हणजे त्या झाकण बनवायला किती पत्रा लागेल हे सुद्धा तुम्हाला विचारलेलं आहे. मग आता एवढं सगळं बघून तुम्ही घाबरून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका, सिम्पल आहे. मग आपण सगळ्यात पहिले काय करूया, गिवन लिहून घेऊया. गिवन काय दिले बघा, गिवनने सुरुवात केल्यानंतर आपल्याला सुचत जातं की आपण उदाहरणामध्ये काय केलं पाहिजे. मग डायमीटर दिलेला आहे त्यांनी, डायमीटर काय दिलेलं आहे, डायमीटर ऑफ शीट, त्यांनी सिलेंड्रिकल कंटेनरचा काय दिलेला आहे, डायमीटर दिलेला आहे. सो डायमीटर जर तुमचा किती आहे, ट्वेंटी एट सेंटीमीटर आहे, मग तुमची रॅडियस किती येणार आहे त्याच्या half, twenty eight divided by two. So two one जा टू, टू फोर जा eight. So fourteen centimetre. आपल्याला इथे एक गोष्ट मिळालेली आहे की हा जो सिलेंडर आहे, सिलेंड्रिकल शेप, याची रॅडियस किती मिळाली? चौदा सेंटीमीटर आपल्याला मिळालेली आहे. मग आता साधी गोष्ट आहे, आपण काय केलं, त्याची जी रॅडियस डायमीटर दिलं होतं ट्वेंटी एट सेंटीमीटर, त्याच्याहून रॅडियस किती केलं? फोर्टीन सेंटीमीटर हे फाइंड करून घेतलं आहे. साधी सोपी पहिली गोष्ट केली. त्याच्यानंतर काय दिलं त्यांनी? हाईट पण दिलेली आहे आपल्याला. हाईट किती दिलेली आहे तुमची? ट्वेंटी सेंटीमीटर दिलेली आहे. मग मग आपल्याला काय करायचं आहे? Find the area of sheet required to make a cylindrical container. सगळ्यात पहिले हे सिलेंड्रिकल कंटेनर बनवण्यासाठी किती एरिया लागणार आहे, किती शीट लागणार आहे ते फाइंड करूया. मग आपण काय फाइंड करायचं आहे? हे फाइंड करायचं आहे. मग आपण ही लाईन लिहून घेऊया. That is find the the area of sheet required required to make to make cylindrical container. तिथूनच लिहितोय आपण, काही करत नाही, कॉपी करतोय तिथूनच. हां, सिलेंड्रिकल कंटेनर, त्याला किती पत्रा लागणार आहे ते सिलेंड्रिकल कंटेनर बनवायला. मग आता पत्रा किती लागणार आहे? हा कर्व सरफेस एरिया आणि हा त्याचा बेस. हां, मग आता कर्व सरफेस एरिया म्हणजे कशाबरोबर असणार आहे तो? कर्व सरफेस एरिया बरोबर असणार आहे. एवढा पत्रा याला कर्व सरफेस एरियाला जेवढा पत्रा लागेल आणि खालचा काय गोल, base of the cylinder, base of cylinder, base of cylinder. मग साधी गोष्ट आहे, कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे किती? टू पाय आर एच, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. आणि बेस ऑफ the cylinder वरचं तर गायबच झालंय वरचं, कारण की ओपनच आहे म्हणून वरचं सर्कल आपण घेणार नाही. मग खालचा खालच्या बेस ऑफ the cylinder काय येणार आहे तुमचं? एकच येणार आहे. काय? पाय आर स्क्वेअर एवढे येणार आहे. वरचं जर असतं तर टू पाय आर स्क्वेअर आलं असतं. येतंय का लक्षात तुमचे? कारण वरचा गोल आणि खालचा गोल घेतला असता, पण इथे ते झाकण ऑलरेडी तो सिलेंडर काय आहे, वरचं तोंड मोकळं आहे, त्याला आपण झाकण बनवायचं आहे. म्हणून मग आता इथे जर आपण कॉमन काढलं तर पाय कॉमन निघतोय, आर कॉमन निघतोय. सो पाय आर आपण इथे कॉमन काढला, मग मध्ये काय उरला तुमचा? टू उरला, हा एच उरला कारण आर इथे कॉमन गेलेला आहे. आणि इथे काय उरला तुमचा? एक आर इकडे गेला म्हणजे इथे एक आर उरलेला आहे. म्हणजे हा एक एवढा पत्रा लागणार आहे तुम्हाला. आता याच्यामुळे ह्या पत्रा किती लागणार याच्यासाठी आपल्याला फक्त या फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकायच्या आहे. मग आता पाय आर स्क्वेअर, मग पायची किंमत किती घेतली तुम्ही? ट्वेंटी टू अपॉन सेवन घेतली. हां, त्यानंतर आर, आरची व्हॅल्यू किती आली तुमची? फोर्टीन, ती टाकली आपण इथे. त्यानंतर ब्रॅकेटमध्ये काय म्हणतात ते? Two H. So two H, H काय आहे तुमची? ट्वेंटी सेंटीमीटर, ती घेतली, प्लस आर, आर किती आलं तुमचं? चौदा आलं. ठीक आहे, आता आपण हे सॉल्व्ह करून घेऊया. सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन. ठीक आहे, so twenty two into two किती झाले तुमचे? फोर्टी फोर झाले. त्यानंतर इथे ब्रॅकेटमध्ये ट्वेंटी इंटू टू किती झाले? फोर्टी प्लस फोर्टीन झालं. मग आता फोर्टीन प्लस हे किती झाले तुमचे फिफ्टी फोर. मग आता ह्या दोघांमध्ये कुठलं चिन्ह नाही, म्हणजे कुठलं चिन्ह असणार आहे मल्टिप्लिकेशनचं, म्हणजे किती पत्रा लागणार आहे, एवढा स्क्वेअर सेंटीमीटर पत्रा तुम्हाला लागणार आहे. मग काय करावं लागणार आहे, फोर्टीन इंटू फिफ्टी फोरचे आपल्याला फक्त मल्टिप्लिकेशन करून घ्या घ्यावी लागणार आहे, तेवढा पत्रा आपल्याला लागणार आहे. मग आता आपण फिफ्टी फोर इंटू फोर्टी फोरचं मल्टिप्लिकेशन इथे करून घेऊया. हां, हे कच्चं काम बरेच विद्यार्थी करायला कंटाळा करतात, त्याच्यामुळे मार्क्स तुमचे जातात आणि आन्सर चुकत असतं. सो फोर फोर जा सिक्स्टीन, फाईव्ह फोर जा twenty, twenty plus one twenty one. आता परत फोरनेच करायचं म्हणजे उत्तर तुमचं तेच येणार आहे परत. ठीक आहे. सो सिक्स, इथे सेवन, इथे थ्री आणि इथे two. So two three seven six. किती पत्रा लागणार आहे ह्या सिलेंडरला पूर्ण cylindrical? Find the area of sheet required to make cylindrical container. आपल्याला एवढं शीट लागणार आहे, two thousand two two thousand three hundred and seventy six square centimetre एवढं शीट लागणार आहे. दोन मार्क्स तुम्हाला इथे मिळालेले आहे. काय केलं तुम्ही, डायमीटरवरून रॅडियस फाइंड केली आणि तो केवढा शीट लागणार आहे त्याचा अंदाजा घेतला, एवढा कर्व सरफेस एरिया आणि खालचा गोलचा, मग त्याच्यावरून आपण फॉर्म्युला तयार केला. हं, कारण की वरचा गोल डायरेक्ट आपल्याला गायब करावा लागणार आहे, कारण तो ओपन आहे आणि त्या तिथे आपल्याला झाकण तयार करायचं आहे, म्हणून इथे एकच घेतलं. मग हा फॉर्म्युला लिहिला, फॉर्म्युल्यात किंमत किंमत टाकली आणि आपल्याला शीट मिळालेला आहे. आता आपल्याला काय म्हणतात की ते झाकण बनवण्यासाठी हं, याला काय करायचं आपल्याला, असं मस्त एक झाकण करायचं आहे, सर्क्युलर असं काय करायचं आहे, झाकण करायचं आहे हं, ह्या सिलेंड्रिकल कंटेनरला. मग हे झाकण बनवण्यासाठी अप्रॉक्सिमेट अप्रॉक्सिमेट अंदाजे किती पत्रा लागणार आहे तो आपल्याला काढायचा आहे. सोपं आहे. हं, चला कसं फाइंड करायचं सांगते तुम्हाला मी. सो स्टुडंट, पुढचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, that is find the approximate area. मग अप्रॉक्सिमेटच सांगितलंय ना, मग आपण काय करूया, अप्रॉक्सिमेट शॉर्टकट लिहिते मी, अप्रॉक्स म्हणजे approximate, approx approximate area of sheet, area of sheet required. ही लाईन फक्त काय केली मी, ही लाईन ॲज it is मी इथे कॉपी केलेली आहे. हं, sheet required required to make lid of height. हं, हाईट किती दिलेली आहे, दोन सेंटीमीटरचं झाकण बनवायचंय. मग साधी गोष्ट आहे, झाकण बनवायचे म्हणजे आपल्याला त्याचा कर्व सरफेस एरिया पण घ्यावा लागणार आहे आणि त्याचा बेस पण घ्यावा लागणार आहे, ह्या गोल हं, हे हे याचा पण आपल्याला एरिया फाइंड करावा लागणार आहे. सो काय येणार आहे तुमचा formula, curve surface area two pi R H, हा तर घ्यावाच लागणार आहे, पण गोलाकृती झाकण करायचंय म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, बेस, हं त्याचा बेस एवढंच, हं सो पाय आर स्क्वेअर, गोलाकृती असणार आहे म्हणून पाय आर स्क्वेअर. मग आता याच्यामध्ये फक्त आपण व्हॅल्यू पुट करूया.
टू इंटू पाय म्हणजे twenty two upon seven R radius किती आली तुमची? फोर्टीन आलेली आहे. हाईट ऑलरेडी त्यांनी त्यांनी तुम्हाला दिलेली आहे की आपल्याला दोन सेंटीमीटर हाईटचंच बनवायचं आहे, म्हणून इथे आपण हाईट दोन टाकणार आहोत. Plus pi r square, pi म्हणजे ट्वेंटी टू अपॉन सेवन आणि आर स्क्वेअर म्हणजे फोर्टीन इंटू फोर्टीन करणार आहे. ठीक आहे, आता फटाफट कॅल्क्युलेशन करून घेऊया. सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन आलं, सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन आलं. मग इथे किती झाले तुमचे? फोर्टी फोर झाले. हं, इथे टू झाले प्ल हां बघा इथे twenty two into two forty four झाले. परत हा टू ॲज it is लिहिला मी. हं, त्याच्यानंतर टू टू जा फोर झाले. ठीक आहे, परत त्याच्यात इंटू टू करून घेते आणि प्लस इथे परत ट्वेंटी टू टू जा फोर्टी फोर झाले इंटू फोर्टीन झाले. ठीक आहे, मग इथे किती झालं तुमचं? फोर्टी फोर टू टू जा four plus forty four into fourteen. आता आपल्याला काय करायचं, फक्त या दोघांचं कॅल्क्युलेशन करायचं. सो फोर्टी फोर इंटू बघा इथे काय झालं, ट्वेंटी टू टू जा फोर, फोर्टी फोर आणि फोर्टी फोर इंटू परत काय करावं लागणार आहे, forty four forty four into four करावं लागणार आहे. सो फोर फोर जा सिक्स्टीन, फोर फोर जा सिक्स्टीन प्लस वन सेवन्टीन, म्हणजे ह्या दोघांचं कॅल्क्युलेशन किती आलं तुमचं वन सेवन्टी सिक्स आलेलं आहे. आणि ह्या दोघांचं कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे, कशाचं फोर्टी फोर इंटू फोर्टीन करावं लागणार आहे. So forty four into fourteen इथे मी कॅल्क्युलेशन करून घेते. बघा इथे बॉक्समध्ये forty four into fourteen, four four जा सिक्स्टीन, फोर फोर जा सिक्स्टीन प्लस वन सेवन्टीन, इथे झिरो फोर फोर, इथे सिक्स, इथे one, four plus one five five plus one six, six one six. किती आलं कॅल्क्युलेशन? सिक्स वन सिक्स. आणि एवढा पत्रा दोन सेंटीमीटर हाईट असलेलं झाकण बनवण्यासाठी, ते झाकण जे आहे त्याला पत्रा किती लागणार आहे हे अप्रॉक्सिमेट विचारलं आहे. मग याची आपण ॲडिशन करूया. सिक्स प्लस सिक्स ट्वेल्व, इथे झाला तुमचा seven plus one eight plus one nine झाला आणि six plus one seven, seven ninety two square centimetre approximately एवढा पत्रा लागणार आहे. कशाला? आपल्याला ते दोन सेंटीमीटर लांब हाईट असलेलं झाकण त्या सिलेंडरला, सिलेंड्रिकल शेप कंटेनरला दोन सेंटीमीटरचं झाकण बसवण्यासाठी एवढा पत्रा तुम्हाला इथे लागणार आहे. साधं सोपं छान एक्झाम्पल होतं. डायमीटर दिला, डायमीटरवरून रॅडियस फाइंड केली, त्याच्यानंतर पूर्ण सिलेंडरला किती शीट लागते याच्यासाठी आपण काय केलं, काय काय लागणार आहे, कर्व सरफेस एरिया घेतला आणि खालचा जो बेस आहे त्याचा घेतलं, ते फॉर्म्युला लिहिले. कर्व सरफेस एरियाचा formula two pi r h आहे. बेस ऑफ the cylinder एकच बेस घेतला कारण वरचं ओपन होतं, त्याला आपल्याला ऑलरेडी शीट बनवा झाकण बनवायचं म्हणून तो वरचा घेतला नाही. सो पाय आर स्क्वेअर, मग ह्यांच्यामध्ये पाय आर कॉमन निघालं, हे अशा पद्धतीने त्याच्यात व्हॅल्यू टाकल्या, उत्तर तुमचं हे आलं. आणि नंतर दोन सेंटीमीटर तुमचं हाईट असलेलं झाकण बनवायचं, त्याला किती शीट लागणार आहे. मग याच्यासाठी पण काय केलं, आपल्याला कर्व सरफेस एरिया घ्यावा लागणार आहे आणि खालचा बेसचा एरिया घ्यावा लागणार आहे. मग त्याचा फॉर्म्युला लिहिला, त्याच्यामध्ये किमती टाकल्या आणि आपल्याला हे आन्सर मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने आज आपण सिक्स्टीन पॉईंट टू हा तुमचा प्रॅक्टिस सेट इथे कंप्लीट केलेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला युजफुल वाटत असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.